नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ PSI 2011. अनौद्योगिकरण म्हणजे काय? एक, वैज्ञानिक शोधाच्याद्वारे उद्योगांना चालना. दोन, मोठ्या उद्योगांची निर्मिती. तीन, उत्पादनाचे नफा हेच उद्दिष्ट. चार, औद्योगिक उत्पादन कमी होणे. तर या PYQचं उत्तर होणार चार, औद्योगिक उत्पादन कमी होणे. पुढील PYQ combine B 2021. नागरी उठावांची सुरुवात खालीलपैकी कोणत्या प्रदेशातून झाली? एक, पंजाब आणि सिंध. दोन, महाराष्ट्र आणि कर्नाटक. तीन, आंध्र प्रदेश आणि ओरिसा. चार, बंगाल आणि बिहार. तर या PYQचं उत्तर होणार चार, बंगाल आणि बिहार. पुढील PYQ combine C 2018. डलहौसीच्या साम्राज्यवादी धोरण, तैनाती फौजी दत्तक, वारसा नामंजूर ही 1857च्या उठावाची रिकाम्या जागा कारणे आहे. एक, सामाजिक. दोन, राजकीय. तीन, आर्थिक. चार, लष्करी. तर या PYQचं उत्तर होणार दोन, राजकीय. पुढील PYQ संयुक्त गट क 2019. 1857च्या उठावाचे परिणाम खालीलप्रमाणे होते. अ, कंपनीच्या शासनाचा शेवट. ब, भारतीयांना प्रशासनात नोकरी दिल्या नाहीत. क, स्वातंत्र्य आंदोलनास प्रेरणा. ड, सैन्याची पुनर्रचना. पर्यायी उत्तरे: एक, अ, ब आणि क फक्त. दोन, ब, क आणि ड फक्त. तीन, अ, क आणि ड फक्त. चार, अ आणि ब फक्त. तर या PYQचं उत्तर होणार तीन, अ, क आणि ड फक्त. पुढील PYQ संयुक्त गट क 2018. 1857च्या उठावानंतर भारताचा कारभार चालविण्यासाठी कोणत्या पदाची निर्मिती करण्यात आली? एक, Secretary of State for India. दोन, लेफ्टनंट गव्हर्नर. तीन, चीफ कमिशनर. चार, परराष्ट्र मंत्री. तर या PYQचं उत्तर होणार एक, Secretary of State for India. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.